प्रवीण गायकवाड यांच्यावरील हल्ल्याचा आम्ही निषेध करतो, अशी प्रतिक्रिया माजी मंत्री यशोमती ठाकूर यांनी दिली.
नमस्कार मंडळी, मी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या भूमीतून आपल्यासोबत बोलते आहे. काल जे काय अक्कलकोटला झालं, प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर जो हल्ला झाला त्याचा निषेध या ठिकाणी तुमच्या समोर करते आहे. एक वैचारिक लढाई लढणारी व्यक्ती, एक व्यक्ती जी संभाजी ब्रिगेडची प्रमुख आहे आणि ती पुरोगामी विचारांमध्ये वावरत आहे. पुरोगामी विचार युवा पिढीला समजले पाहिजे, आले पाहिजे. महात्मा ज्योतिबा फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारानं चालणारी, महात्मा गांधी यांच्या विचारानं चालणारी एक व्यक्ती जी मराठा समाजाला, मराठा समाजातली लेकरं कसे उद्योगपती होतील याच्याकडे आपलं लक्ष केंद्रित करते, अशा पुरोगामी विचाराच्या व्यक्तीवर असा भयाड हमला कोणी भाजपचा सचिव आहे काटे म्हणून त्यांनी केला, हे महाराष्ट्र खपवून घेणार नाही. कशासाठी केला? ज्या प्रकारे आदरणीय पानसरेंना तुम्ही मारलं, ज्या प्रकारे तुम्ही कलमुर्गीला त्या ठिकाणी मारलं, ज्या प्रकारे तुम्ही हे हमले आणि हे जे काय रुजवता आहे त्याच प्रकारे हा हमला होता असं आम्हाला वाटायला लागलेलं आहे. कोणी असं कसं करू शकतं आणि या सगळ्या गोष्टीला प्रोत्साहन सरकार कसं देऊ शकतं ह्याचंही आश्चर्य आहे. होम मिनिस्टर आहेत मुख्यमंत्री साहेब, मुख्यमंत्री आहात तुम्ही, आदरणीय देवेंद्र दादा, तुम्ही मुख्यमंत्री आहात, तुम्ही होम मिनिस्टर आहात आणि काल तो जनसुरक्षा विधेयक तुम्ही टाकले, पास करून घेतलेला आहात. जनता त्या विधेयकासोबत नाही आहे, पण ही जी गुंडागर्दी सुरू आहे धर्माच्या नावाने, काय शिवप्रतिष्ठान काय करतायत? विधानसभेमध्ये निकाल लागल्या त्या दिवशी असेच अमरावतीतले शिवप्रतिष्ठानची मंडळी येऊन त्यांनी शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या समोर स्वतःचे फोटो लावले. त्यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेच्या तिथे दंगल केली, दगड फेकून मारले. हे असं खपवून घेणार नाही महाराष्ट्र. महाराष्ट्र धर्म त्या ठिकाणी जपल्या गेला पाहिजे. आदरणीय प्रवीणदादा गायकवाड हे अहद ऑस्ट्रेलिया तहद कॅनडा असा एक उपक्रम राबवतात. त्या ठिकाणी ते मराठा पोरं कसे उद्योगपती होतील याच्यावर लक्ष देतात. त्या ठिकाणी ते महाराष्ट्रातल्या जनसामान्यांसाठी काम करतायत आणि शिस्तीने काम करतायत. तुम्हाला लढाई लढायची आहे ना तर लढा ना, पण हिंदू धर्माला तुम्ही बदनाम नका करू. आम्ही पण हिंदू आहोत, आम्ही पण देवाला नतमस्तक होतो, पण सनातनी हिंदू स्वतःला म्हणून घेतात आणि दुसरीकडे तुम्ही असे आतंकवाद्यांसारखे वागतात, याला काय म्हणायला पाहिजे? जे काय तुम्ही करतायत ते चुकीचं करतायत. ज्या हिशोबानं तुम्ही चालतायत तो हिशोब अतिशय चुकीचा आहे. हे चालणार नाही महाराष्ट्रामध्ये. आणि ही जी व्यक्ती आहे काटे म्हणून, जी भाजपाची सचिव म्हणून त्या ठिकाणी युवा मोर्चाच्या सचिव आहेत म्हणतायत, त्यांच्याकडे कारतूस आणि त्यांच्याकडे काय अवजारं सापडल्या गेली होती, या गोष्टीला तुम्ही सपोर्ट करतायत. हे चालणार नाही महाराष्ट्रात. हा हिशोब अशा प्रकारे तुम्ही जर करत असाल तर लक्षात ठेवा, महाराष्ट्र हे खपवून घेणार नाही. प्रवीण दादा गायकवाडचा जो हल्ला झाला हा जीवघेणी हल्ला आहे. आणि हे जे कार्यकर्ते तुमचे जे आहेत आदरणीय फडणवीस दादा, या कार्यकर्त्यांवर तुम्ही कारवाई केली पाहिजे, त्यांच्यावर ऍक्शन घेतली पाहिजे, त्यांना जेलात डांबलं पाहिजे. आणि अशा प्रकारचे हल्ले जर परत होणार असतील, शिवधर्म प्रतिष्ठानचे जे कोणी आहेत तुमचे नेते ज्यांच्यावर तुम्ही वाकून त्या ठिकाणी नमस्कार करतात, हे चालणार नाही. त्यांचा पण निषेध आहे आणि तुमचा पण या ठिकाणी निषेध आहे. हे जे काय झालेलं आहे याचा पण निषेध आहे. असा महाराष्ट्र खपवून घेणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केलेले फिट इंडिया मूव्हमेंट हे एक अत्यंत प्रशंसनीय पाऊल आहे. जर महाराष्ट्रातील सर्व नागरिकांनी हा उपक्रम गांभीर्याने स्वीकारला तर आपण निश्चितच एक तंदुरुस्त आणि आरोग्यदायी समाज निर्माण करू शकतो. जिथपर्यंत जलेबी, समोसा, पिझ्झा, बर्गर यांसारख्या तळलेल्या आणि जंक फूडचा प्रश्न आहे, यांच्या अतिरेकाने आपल्या आरोग्यावर नकारात्मक परिणाम होतोय. त्यामुळे आपल्या आहाराबाबत जाणीवपूर्वक आणि संयमाने वागणं आवश्यक आहे, असं मत प्रकाश आबिटकर यांनी मांडलं.
तो प्रधानमंत्री जी का जो अपील है वो अपील सही है. मेरी भी हेल्थ मिनिस्टर महाराष्ट्र करके सभी लोगों को यही विनती है कि अगर ओबेसिटी से जिस तरह से कुछ उन्होंने जो सुझाव सोचा है, साथ ही साथ हेल्थ कॉन्शियस होना ये हर आदमी के लिए जरूरत है.
हेल्थ कॉन्शियस रहते हुए ये भी बहुत ज़रूरी हो जाता है कि जंक फूड जो खाते खाते वो उल्लेख करते हैं, जलेबी, समोसा जैसी चीज़ जिसमें तला जाता है, वो अच्छा तेल नहीं होता, तो जो रेडी पटरी वाले यानी जो छोटे हॉकर्स हैं, उन्होंने इस चीज़ का ध्यान रखना चाहिए या स्थानीय प्रशासन ने जिम्मेदारी तय करनी चाहिए कि इस तरह से खराब तेल इस्तेमाल न करें.
ये सभी डिपार्टमेंट से रिलेटेड है, खास करके FDA ministry रहेगी तो उसके लिए भी ये बहुत महत्वपूर्ण काम है, क्योंकि जब भी किसी अभी कुछ जो जो तला जाता है, वो जो तेल हम लोग उसके लिए जो यूज़ करते हैं उसकी क्वालिटी क्या है, ये भी तो हम लोगों को देखनी चाहिए। और जबकि प्रधानमंत्री जी ने खुद अपील की है तो उसके माध्यम से हेल्थ हो, FDA हो, DMER हो, सभी स्टेट्स अपने अपने तरफ अपने अपने डिपार्टमेंट के माध्यम से अगर इसके ऊपर नज़र रखेंगे तो अच्छा हो जाएगा।
क्या आपके ओर से,
आप लोग भी गाइडलाइन जारी करेंगे क्योंकि एम्स और केंद्रीय जो इंस्टीट्यूशन है हेल्थ डिपार्टमेंट से जुड़ी, वो इसको लागू कर रही है, मतलब।
महाराष्ट्र सरकार की ओर से क्या कोई,
अभी प्रधानमंत्री जी का अपील है तो देश के सभी डिपार्टमेंट्स या सभी स्टेट्स भी बिल्कुल उसके लिए जो कुछ काम करना चाहिए वो जरूर करेंगे।
क्या आपकी ओर से खासकर आप FDA की बात करें, हेल्थ डिपार्टमेंट की बात करें, निश्चित रूप से एक कागजी कार्रवाई होती है हेल्थ डिपार्टमेंट की ओर से, केंद्र से कई आप लोग गाइडलाइंस आएंगी, उसका आप इंतजार करें, उसके बाद क्या होगा
केंद्र की गाइडलाइंस आएगी तो हम लोग जरूर उसका पालन करेंगे और ये सभी लोगों के हेल्थ कॉन्शियस के लिए बहुत आवश्यक है। तो हमारे भी जिम्मेदारी यही बनती है कि जो कुछ प्रधानमंत्री जी ने अपील किया है उसका सही अनुपालन करना है।
सर, वही एक चीज़ देखी जा रही है कि समोसा, जलेबी जो एक नाश्ते का प्रिय माना जाता है, वही उसके दायरे के अंदर लाया जा रहा है।
आम आदमी का?
वही ये मांग भी उठ रही है कि पिज्जा, बर्गर और डोनट को भी इसके दायरे में लाया जाए।
बिल्कुल सही है, मतलब आप उसको निगेटिव एंगल से मत देखिए। मेरी आपसे विनती है कि ना ही समोसा और या समोसा या जलेबी, जो जो कुछ फास्ट फूड के लिए जो कुछ चीज़ें तलने के बाद हम लोग खाते हैं तो उसके कारण भी बहुत सारे हेल्थ की समस्याएं तैयार होती है। तो उसके लिए अगर आप देखेंगे कि ये जलेबी और समोसा या फास्ट फूड, अरे फास्ट फूड भी उतना ही उसके लिए जिम्मेदार है। तो जो जो चीज़ें ओबेसिटी के लिए जिम्मेदार है उस पर अच्छी तरह से हम लोग अगर नज़र रखें और उसको कुछ अच्छा तरह से हम लोग काम करें तो ही अच्छा होगा। Thank you.
अशाच राजकीय ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा राजकीय आढावा हा कार्यक्रम फक्त News Marathi 24x7 वर. नवा भारत नवा विचार.